सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर विष्णू पुराणानुसार दिवसभरात माता लक्ष्मी आपल्या घरात दारात 7 वेळा प्रवेश करत असते. पण माता लक्ष्मी आपल्या घरात तेव्हाच प्रवेश करते जेव्हा घरातील लक्ष्मी लक्ष्मी बनून माता महालक्ष्मीचं स्वागत करते, आनंदाने हसत मुखाने माता लक्ष्मीचं स्वागत करते घरातील लक्ष्मी, तेव्हाच माता लक्ष्मी हसत मुखाने आपल्या घरात प्रवेश करते आणि कायमची अखंड टिकून राहत असते. तर दररोज आपल्या घरात आपण 6:30 ते 7:30 संध्याकाळच्या वेळी असं काही रुटीन बनवलं पाहिजे. महिलांनी तरी हा नियम प्रत्येक महिलेला लागू पडतो. अगदी तुम्हाला कितीही कठीण समस्या असू द्या, पण महिलांनो एक नियम जरूर लावून घ्या. बघा, तुमचे दिवस पालटायला वेळ लागणार नाही. कितीही संकटात असू द्या, तुम्हाला वाटत असेल की मी इतकं देवदेव करते, तितकं देवदेव करते, पण माझी परिस्थिती बदलत नाही, माझ्या समस्या काही दूर होत नाही, पण हीच ती वेळ असते. आपण सर्व परीक्षेत उत्तीर्ण झालोच पाहिजे. महिलांना, आपल्या महिलांना इतकी शक्ती दिलेली आहे देवी लक्ष्मीने की प्रत्येक संकटावर मात करू आणि आपल्या आयुष्यात, आपल्या घरात सुख शांती घेऊन येऊ अशी आपल्याला एक शक्ती दिलेली असते. म्हणून आपण प्रत्येक महिलेने दिवसभराचं आणि संध्याकाळचं, खास करून संध्याकाळचं असं रुटीन बनवलं पाहिजे की माता लक्ष्मी अखंड आपल्या घरात नांदली पाहिजे, हसत मुखाने आली पाहिजे आणि आपल्या घरात अखंड नांदली पाहिजे. संध्याकाळची 6:30 ते 7:30 ही वेळ खूप महत्त्वाची असते. महिलांनो, आपण तरी, आपण घरातल्या लक्ष्मी आहोत, आपण तरी हा नियम जरूर पाळला पाहिजे. काही घरांमध्ये महिला अगदी संध्याकाळपर्यंत लोळत बसतात, उंबरठ्यावर उभं राहून गप्पा मारतात, फोनवर बोलताय, फोनवर याच्या त्याच्याविषयी चर्चा करताय, निंदा नालस्ती करताय. अतिशय चुकीची गोष्ट आहे. कुणाच विषयी काहीच बोलू नये असं पण, आणि ऐन संध्याकाळी तर आपल्या घरात बसून आपण कुणाच विषयी वाईट बोलू नये. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते आणि ऐन संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीला खेचून आणण्याची, आपल्या घरात येण्याची ही वेळ असते. बघा, काही वेळा दाराबाहेर इतका कचरा असतो, इतके चप्पल बुटं पसरलेले असतात, एका एका व्यक्तीच्या चार चार चपला लोळत असतात, अगदी कित्येक दिवसापासून त्या लोळत असतात, पण कुणीही काहीही कचरा काढत नाही. मग अशा घरात येते ती म्हणजे फक्त दरिद्री. म्हणून आपलं घर अंगण इतकं स्वच्छ पाहिजे की माता लक्ष्मी आकर्षित झाली पाहिजे आणि प्रत्येक घरातली लक्ष्मी प्रत्येक स्त्री ही प्रत्येक घरातील लक्ष्मी असते. ज्या त्या घरातली लक्ष्मी इतकी छान हसरी असली पाहिजे, कितीही दुःख संकट असू द्या, कुणासमोर आपलं संकट दाखवायचं नाही. बघा, माता लक्ष्मी एक दिवस तुमचे दिवस नक्की पालटेल. संध्याकाळच्या वेळी तरी प्रत्येक महिलेने आपल्या घरातल्या लक्ष्मीचं आनंदाने स्वागत करायला हवं. अगदी हसऱ्या मुखाने, कितीही संकट असू द्या, दुःख असू द्या, चिंता असू द्या, पण आपल्या घरातल्या येणाऱ्या लक्ष्मीचं आनंदाने स्वागत करा. बघा, इतकं धन, पैसा आणि सुख, ऐश्वर, त्याचबरोबर आरोग्य तुम्हाला घेऊन येईल की तुमच्या घरातल्या लेकरा बाळांची प्रगती घेऊन येईल ती लक्ष्मी माता. घर कसं तुमचं भरलेलं गोकुळासारखं करून टाकेल ती देवी आई, तुमची मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. म्हणून संध्याकाळच्या वेळेला तरी आपलं घर इतकं स्वच्छ ठेवा महिलांनो. मुख्य दाराशी दिवा अजिबात चुकवू नका ही सेवा. मुख्य दाराशी दिवा, अगदी तुमच्या घरात लहान लेकरं बाळं असतील, मग तुम्हाला लावता येत नसेल, अगदी थोड्या वेळ तरी चालेल एवढं तरी तेल तूप टाकून उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, नियम नाही, पण आपल्या माता महालक्ष्मीच्या स्वागतासाठी एक दिवा तरी मुख्य दाराशी आणि एक दिवा तुळशीजवळ लावलाच पाहिजे. धूप, दीप, अगरबत्ती नक्की करत जा. संध्याकाळची वेळ खूप महत्त्वाची आहे. संध्याकाळच्या वेळीत आपलं घर कधी पण झाडत जाऊ नका महिलांनो. किमान 6 वाजेच्या आतच आपल्या घराला तुम्हाला झाडू मारायचा असेल, लेकरं बाळं असतात, कचरा वगैरे करतात, मग ती झाडायची वेळ पण एक ठरलेली असते. ऐन संध्याकाळी आपलं घर कधी पण झाडू नये, पुसू नये. म्हणून तुम्हाला जी कामं करायची ना ती संध्याकाळी 6 वाजेच्या आतच करायची आहे. 6:30 नंतर अजिबात ही कामं करू नका. झाडूला स्पर्श करत जाऊ नका. कधीच घरातल्या झाडूचा अपमान करू नका. काही वेळा बघा, आपला घरातला झाडू घेतात, झाडून घेता, आदळून टाकून देता, त्याला पाय लावतात, कसाही ठेवतात. त्या झाडूचा अपमान कधी करू नका. ती लक्ष्मी आहे, आपल्या घरातील कचरा, दुःख, दारिद्र्य दूर करत असते. म्हणून त्या लक्ष्मीचा नेहमी मान ठेवा. बघा, लक्ष्मी माता कायम तुमचा मान ठेवेल आणि तुम्हाला कशाला कधी कमी पडू देणार नाही. काही वेळा काही महिला दिवा अगरबत्ती करून घेता संध्याकाळी आणि ऐन संध्याकाळी आपलं मुख्य दार बंद करून कुलूप लावून बाहेर जातात फिरायला वगैरे. जा, मी म्हणत नाही, जा तुम्ही बाहेर, पण ऐन संध्याकाळी नको. एक अर्धा एक तास तरी दिवा अगरबत्ती केल्यानंतर एक तास तरी आपलं मुख्य दार चालू ठेवा, दरवाजे खिडक्या उघड्या ठेवा आणि घरातली लक्ष्मी घरात राहा, कुठंही बाहेर जाऊ नका. मगच आपल्या घरात लक्ष्मी येणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरात संध्याकाळी ऐन संध्याकाळी टीव्हीवर किंवा टेप किंवा फोनवर अगदी काहीतरी गाणे ऐकताय मुलं वगैरे, तर तशी चूक आपल्या घरात तुम्ही सिरियल बघतात वगैरे ठीक आहे, पण जर असं कमी आवाजात बघायची आहे आणि मी तर म्हणेल संध्याकाळी, ऐन संध्याकाळी आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे, माता लक्ष्मीचे किंवा स्वामींचे तुम्ही तारक मंत्र लावून द्या किंवा स्वामी समर्थांचा मंत्र लावून द्या किंवा विष्णू सहस्त्र नामावली लावून द्या किंवा व्यंकटेश स्तोत्र. तुम्ही ज्या देवी देवतांना मान देतात, मानतात त्या देवांचा मंत्र हा नामस्मरण काहीतरी तुम्ही यूट्यूबवर जरी लावून दिलं ना तरीही चालेल किंवा तुम्ही स्वतः पठण केलं ऐन संध्याकाळी दिवा अगरबत्ती करून जर तुम्ही स्वतः पठण केलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला नसल बोलता येत, नसल पठण झालेलं तुमचं, तुम्ही यूट्यूबवर लावून द्या. बघाच, आपली मुलं म्हणजे अगदी माती असते. आपण जसं घडवू ना तसंच ती घडत असतात. म्हणून मुलांनासुद्धा ऐन संध्याकाळी आपल्या देवघरासमोर बसायचा नियम लावून द्या महिलांनो. आणि ही सर्व कामं आपण कुणाला सांगून काहीही उपयोग नाही. आपल्या मुलांची म्हणजे घडणवळण आपल्यालाच लावायची असते. आपणच त्यांना मोठं करणार आहोत. वडील तर करतातच, पण आईचं इतकं महत्त्वाचं काम असतं. आपणच आपल्या मुलांना जी काही शिस्त लावते ना ती आईच लावत असते. म्हणून आईचं, घरातल्या महिलेचं खूप मोठं काम असतं. ऐन संध्याकाळी घर कसं नीटनेटकं स्वच्छ टापटीप असायला हवं. मुलं लोळत बसलेली आहे, त्यांना शिस्त लावायची की नीट बसा, अगदी शिस्तप्रिय बसायचं. संध्याकाळच्या वेळी पाय दाराकडं आहे अशा पद्धतीने अजिबात नाही. आपण आपल्या मुलांना शिस्त लावली ना मगच पुढच्या पिढीला पण शिस्त लागणार आहे. मुलांना एक शिस्त लावून द्यायची की संध्याकाळी हातपाय धुवून घ्यायचे. अगदी ते ट्युशनवरून वगैरे आलेले असतील, शाळेतून आलेले असतील, कॉलेजवरून, नोकरीवरून, तर आपण शिस्त लावायची की हातपाय धुवायचे, देवघरात जायचं, नमस्कार करायचा, स्वामींना मुजरा करायचा, शुभम करोती, लहान मुलं शुभम करोती म्हणत असतील त्यांना शुभम करोती शिकवून द्या. बघा, इतकी छान मुलं इतकी वळणदार होतात आपली आणि पुढच्या पिढीलासुद्धा एक छानसं असतं म्हणजे वळण लागतं आपल्या. आपणच लावलं तर आपल्या लेकरांना वळण लागणार आहे. बघा, अशी शिस्त आपल्या लेकरांना जरूर लावायची आहे. तुम्ही सुद्धा तुम्हाला जो मंत्र आवडतो ना महिलांनो, आपल्या कुलदेवीचा मंत्र जपत जा, माता लक्ष्मीचा मंत्र जपत जा आणि प्रत्येक महिलेने संध्याकाळी तरी माता महालक्ष्मी समोर, आपल्या देवी देवतांसमोर 2 दिवे लावायचे, एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा, अगरबत्ती. आता तुम्हाला जर रोज धूप नसेल जमत, काही घरांमध्ये धुपाचा म्हणजे घर लहान असतं, धूप वगैरे लावला तर मग सर्दीचा वगैरे त्रास होऊ शकतो. मग किमान दोन दिवस तरी म्हणजे मंगळवार शुक्रवार तरी आपल्या घरामध्ये धूप हा लावलाच पाहिजे. तुम्ही गुरुवारी लावत असाल गुरुवारी लावा आणि दोन्ही दिवस मंगळवार आणि शुक्रवार. आता रोज आपल्याला कापूर जाळायला जमत नाही, तर मग काय करायचं, मंगळवार आणि शुक्रवार 2 दिवस ठरवून घ्यायचे आणि आपल्या घरातील देवींची देवांची आरती करायची, कापूर आरती. आणि मुख्य उंबरठ्यावर ते कापराचं भांडं, धुपाचं भांडं ठेवून द्यायचं. कापूर जाळत जाळत त्या 2 लवंगा जाळत जा. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, हे माता महालक्ष्मी, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर कर, माझ्या घरात सुख शांती येऊ दे, माझ्या लेकराबाळांची प्रगती होऊ दे, कुणी शत्रू असेल, नजरबाधा लावत असेल तर ती शत्रू नष्ट होऊ दे आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी नारायणांची कृपा राहू दे. किंवा कुलदेवीला तुम्हाला प्रार्थना करायची असेल, हे कुलस्वामिनी, माझ्या घरादारावर तुझं कृपा छाया छत्र कायम असू दे, तुझ्या लेकराबाळांची भरभरून प्रगती होऊ दे आणि कायम आमचं रक्षण कर. कधीच आमचं शत्रू म्हणजे आमच्या घरादारावर कुठल्या शत्रूची नजरबाधा होऊ देऊ नको. अशी म्हणजे तुम्हाला जी प्रार्थना करायची ना ती प्रार्थना आपल्या देवी आईला संध्याकाळी करायची आहे. तुम्हाला मंगळवार आणि शुक्रवार 2 दिवस ठरवून घ्यायचं, आपल्या घरात कापूर आरती झालीच पाहिजे. तुम्ही गुरुवारी करत असाल गुरुवारी करा, तुम्ही रोज करत असाल मी तर म्हणेल रोज करा, पण आता प्रत्येक महिलेला जमेल असं नाही. आता काही महिला ऑफिसला जातात, मग अशा वेळी काय करायचं, तर महिलांनो ऑफिसवरून तुम्हाला जरा वेळ झाला यायला तरी पण काय करायचं, हातपाय धुवा. तुम्ही आंघोळ करत असाल तर अतिशय उत्तम. आंघोळ केल्यानंतर सरळ वळायचं ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये. देवघरात एक दिवा लावा, एक अगरबत्ती लावा, एक दाराशी दिवा लावता आला तर दिवा लावा आणि एक 10 मिनटं तरी तुमचं, मग अगदी 9 वाजलेले असतील रात्रीचे तरीही चालेल, एक 10 मिनटं तरी तुमचं दार उघडं ठेवायचं आहे. उंबरठ्याला हात लावून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे माता महालक्ष्मी, माझ्या घरात अखंड वास कर, माझ्या घरादाराची प्रगती होऊ दे, मुलाबाळांना यश कीर्ती प्रदान कर, अशी प्रार्थना करून तुम्हाला घरात यायचं आहे आणि एक 10 मिनटं तरी तुम्हाला तुमचं दार उघडं ठेवायचं आहे. आता तुम्हाला काही कारणास्तव तुम्हाला वेळ मिळत नाही संध्याकाळी, ऐन संध्याकाळी देवी आईची पूजा करण्यासाठी, मग तुम्ही जरासं उशिरासुद्धा देवी आईला प्रार्थना करून, माता महालक्ष्मी आहे, आई आहे आपली, आपल्या लेकरांना नक्कीच ती समजून घेत असते.
त्याचबरोबर महिलांनो, ऐन संध्याकाळी काही गोष्टी कोणी मागितल्या उसण्या तुमच्याकडं अजिबात देऊ नका. त्यात तेल असेल, तूप असेल, दूध असेल, दही असेल, हळद असेल, मीठ असेल, साखर असेल, त्याचबरोबर पैसे असेल, कुणी उसने पैसे मागत असेल तर अजिबात ऐन संध्याकाळी देऊ नका. तुम्हाला द्यायचे असतील तर संध्याकाळी 5 वाजेच्या आधीच देऊन द्यायचे आहे किंवा 9 नंतर, रात्री 9 नंतर दिले तुम्ही तरीही चालेल, पण ऐन संध्याकाळी या गोष्टी आपल्या घरातून कधीच कधीच कुणाला देऊ नका. त्याचबरोबर महिलांनो, एक रुटीन लावून घ्यायचं. आपण देवी देवतांची सेवा करण्यासाठी सुद्धा एक रुटीन लावणं खूप महत्त्वाचं असतं. मंगळवारी आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. आता तुमची कुलस्वामिनी 3.5 शक्तिपीठांपैकीच आपली एक कुलदेवी असते, म्हणून मंगळवार किंवा शुक्रवार आपल्या कुलदेवीचा वार हा असतोच. मग मंगळवारीसुद्धा आणि शुक्रवारीसुद्धा आपल्या घरात कापूर आरती झालीच पाहिजे. आणि मुख्य दाराशी 2 कापूरवडीवर आपल्याला 2 लवंगा, फुलाच्या लवंगा त्याबरोबर जाळायच्याच आहे. तो धूप आपल्या घरात सगळीकडं फिरवत जा. बघा, नावाला सुद्धा तुमच्या घरात वास्तुदोष, पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल, काही वेळा आपल्या घरात एखादी व्यक्ती येऊन गेली, नजरदोष लागतो, मुलं अभ्यास करतात, मुलांनासुद्धा नजरदोष लगेच चटकन लागून जातो. मग अशा वेळी महिलांनो, ऐन संध्याकाळी आपल्या घरात कापूर आरती केल्यानंतर तो आरती झाल्यानंतर 2 लवंगा आपल्या घरात जाळत जा आणि तो कापूर धूप सगळीकडं फिरवायचा आणि मुख्य उंबरठ्यावर ते धुपाचं भांडं अगदी छान नेऊन ठेवत जा. माता लक्ष्मीला प्रार्थना करत जा. बघा, माता लक्ष्मी तुमच्या घरादाराला कधीच कुणाची नजर बाधा लागू देणार नाही आणि तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही. त्याच घरात कशाला कधी कमी पडत नाही. म्हणून हे उपाय, हे रुटीन आपलं असायलाच हवं महिलांनो. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरात जेवढी शांतता राहील ना तेवढी आपल्या घरात शांतता पाळायची आहे. मोठ्याने बोलणं, मोठ्याने ओरडणं, घरात भांडण, तंटा, किटकिट, अपशब्द, अजिबात अशा गोष्टी कधीच घडू देऊ नका महिलांनो. काही वेळा आपल्याला वाटतं काय होतं या गोष्टींनी, पण अशा गोष्टींनी माता लक्ष्मीला वेदना होतात, त्रास होतो. मग अशा घरात माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. म्हणून अशा गोष्टी कटाक्षाने आपल्याला टाळायच्या आहे. जेवढं प्रसन्न वातावरण आपल्या घरात राहील ना तेवढी प्रसन्नतेने हास्यमुखाने माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल आणि आपलं घर कधीच सोडून जाणार नाही. इतके सुंदर मंत्रोच्चार आपल्या घरात लावून द्या. लक्ष्मी मातेला नारायणांची सेवा खूप प्रिय आहे. प्रत्येक संध्याकाळी, दररोज संध्याकाळी आपल्या घरात व्यंकटेश स्तोत्र लावा, विष्णू सहस्त्र नामावली लावा किंवा तुम्ही स्वतः पांडुरंग हरी वासुदेव हरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमा. तोडका मोडका का मंत्र होईना, तुम्हाला जसं येईल ना तसं का होईना, तुम्ही देवांचा श्री नारायणांना एक मंत्र बोलून तर बघा, माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होईल. संध्याकाळी आपल्या देवी आईला हळदी कुंकू लावायचं, तेच बोट आपल्या कपाळी लावायचं. महिलांनो, एक नियम, एक रुटीन बनवून घ्यायचं. माता महालक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करायचं, आपल्या उंबरठ्याची पूजा करायची, उंबरठ्याबाहेर दिवा, आपल्या कपाळी कुंकू लावायचं आणि जो मंत्र तुम्हाला आवडतो ना तो मंत्र आपल्या देवघरात बसून तुपाचा दिवा, अगरबत्ती लावून जरूर पठण करत जा. मग स्वामींचा पठण करा, तुमच्या कुलदेवीचा, माता महालक्ष्मीचा. त्यात माता महालक्ष्मीला एक प्रार्थना खूप आवडते महिलांनो, ती प्रार्थना सर्वांनाच माहीत आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना ही प्रार्थना माहीत असेल. आपण वैभव लक्ष्मी व्रत आपण सर्वच महिला करतो, मी करते, तुम्ही करता. त्या पुस्तकात एक प्रार्थना माता महालक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची एक प्रार्थना दिलेलीच आहे, सर्वांनी पठण केलेलीच आहे. महिलांनो, रोज ही प्रार्थना बोलत जा. तुम्हाला रोज नाही जमत, मंगळवार शुक्रवार तरी ही प्रार्थना जरूर बोलत जा. मी तर म्हणेल काय वेळ लागतो, आपण रोज जर माता महालक्ष्मीची प्रार्थना केली तर काय हरकत आहे. किती वेळ लागतो आपल्या देवी आईची सेवा करायला आपल्याला, पण ती सेवा बघा, जन्मांचं आपलं पातक, आपलं पाप नष्ट करते, आपल्याला जी दुःख दारिद्र्य असते ती नष्ट करते आणि आपल्याला इतकं सुख शांती मिळवून देते आपली देवी आई की जगातलं सर्व सुख ती तुमच्या पदरात घालेल. इतकी माता महालक्ष्मी त्या प्रार्थनेने प्रसन्न होते. म्हणून ही प्रार्थना माता महालक्ष्मीची महिलांनो रोज करत जा. तुम्हाला प्रार्थना थोडक्यात सांगते. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी, या श्री मनोल्लादिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णो स्वया गेहिनी, सामां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. जिचे लाल कमळात वास्तव्य आहे, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवी माझे रक्षण कर, रक्षण कर, रक्षण कर. महिलांनो, रोज ही प्रार्थना बोलायला सुरुवात करा. बघा, नाही एका क्षणात माता महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली तर तुम्ही मला बोला. रोज ही प्रार्थना करा. रोज नाही जमलं माझ्या महिलांनो तर दर शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी जेव्हा महालक्ष्मीचा वार आहे तेव्हा तरी नक्की बोला. मी म्हणेल दररोज हा नियम लावून घ्या. देवघरात बसा, संध्याकाळी कुणाशीच बोलू नका. कोण काय करतंय, तुमच्याविषयी काय बोलतंय, काय करताय, जगाला जाऊ द्या, पण आपल्या महालक्ष्मीची इतकी सेवा करा की तुम्हाला या जगात काही मागायलाच उरणार नाही. भरभरून तुम्हाला दिलेलं राहील माता महालक्ष्मी. मुलाबाळांची इतकी प्रगती होईल, पतिदेवांची प्रगती होईल. तुमची काही तुम्ही कामं करत असाल, कष्ट घेत असाल, फळ मिळत नसेल, तुम्ही करून तर बघा ही सेवा. माता महालक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करा, ही सेवा करून बघा. श्री नारायणांची सेवा करा, श्रीहरी विष्णूंची, माता महालक्ष्मीची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा. आणि संध्याकाळच्या वेळी आपलं घर सोडून महिलांनो कधीच कुठं जाऊ नका. कितीही मोठं काम असू द्या, मग एका व्यक्तीने तरी, आता तुम्हाला जर जावंच लागलं बाहेर तर मग दार आपलं बंद करू नका, कुलूप लावू नका, त्या देवी आईला बाहेरच ठेवू नका, तिला घरात येऊ द्या. काही वेळा महिला दार लावून घेतात, दिवा लावतात पण दार लावून बाहेर निघून जातात, असं करू नका. घरातल्या एका व्यक्तीने तरी घरात राहायलाच हवं. पतीने राहा, पत्नीने राहा, पण आपलं घर दार उघडं ठेवायचं आहे आपल्याला. ऐन संध्याकाळी तरी 6:30 ते 7:30 8 वाजेपर्यंत तरी आपलं दार सोडून, घर सोडून कुठंच जाऊ नका. दारं खिडक्या मोकळ्या उघड्या राहू द्या, हसतं खेळतं घर राहू द्या तुमचं. बघा, माता महालक्ष्मी हसत मुखाने येईल आणि कायमस्वरूपी तुमच्या घरात टिकून राहील. तुम्हाला सोडून महिलांनो माता महालक्ष्मी कधीच जाणार नाही. ज्या घरात संध्याकाळी देवी आईची, भगवान विष्णूंची सेवा होते, मंत्रोच्चार होते, शांतता असते, त्या घरात नक्की माता महालक्ष्मी टिकून राहते. घर सोडून ती कधीच जात नाही. त्याचबरोबर महिलांनो, संध्याकाळी तर आपण हे नियम पाळणारच आहोत. आपण रात्रीसुद्धा झोपायला तुम्हाला कितीही वेळ होत असेल तरी पण आपल्या घरातील आपण जेवण झाल्यानंतर जी उष्टी खरकटी भांडी असेल ती विसळून स्वच्छ करून घासून पुसूनच ठेवायची आहे. आपला गॅस ओटासुद्धा एकदम स्वच्छ करून मगच झोपी जायचं आहे. आपलं देवघर तुमचं किचनमध्ये असेल किंवा बाहेर हॉलमध्ये असेल तरी पण आपलं किचन हे स्वच्छ करूनच आपल्याला झोपायचं आहे. तेव्हाच माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मग आपण संध्याकाळी करतोय सगळं आणि आपण रात्री झोपताना आपल्या किचनमध्ये खरकटी भांडी पडलेली आहे, गॅसवर अस्तव्यस्त पीठ, अन्न धान्य सांडलेलं आहे, किडे वगैरे होत आहे, अशा घरात माता महालक्ष्मी कधीच कृपा करत नाही. म्हणून कृपया महिलांनो, रात्री झोपण्याआधी तुम्हाला कितीही उशीर होऊ द्या, तुम्ही ऑफिसवरून आला आहात, थकलेले आहात, तरी पण एक 10 मिनटं तुमच्या किचनसाठी नक्की देत जा. आपलं किचन नक्की स्वच्छ करत जा. तुमच्याकडं ताई येत असतील भांडी घासायला बाई, तर त्यांनासुद्धा खरकटं पाणी काढून मग ती भांडी द्यायची आहे. तुम्हाला एखाद्या कोपऱ्यात नीट ठेवून द्यायची आहे. आपला गॅस ओटा नीट स्वच्छ करून मग झोपी जायचं आहे तुम्हाला.
म्हणून महिलांनो, हे नियम जरूर पाळा. आता काही महिलांना, माझ्या मैत्रिणींना वाटेल की ताई काही पण सांगताय, पण असं नाही महिलांनो. आपण जर संध्याकाळी रात्री काही नियमांचं पालन केलं महिलांनी तर खरोखर सांगते, घरातल्या लक्ष्मीने जर लक्ष्मीचा मान ठेवला तर माता महालक्ष्मी आपलं घर सोडून कधीच कुठं जात नाही आणि त्या घरात कधीच कशाला कमी पडत नाही. अन्न, धान्य, पैसा, सुख, शांती, समाधान, नक्कीच आरोग्य लाभतं, मुलाबाळांची प्रगती होते आणि आपल्या मुलांनासुद्धा, पुढच्या पिढीलासुद्धा आपल्या एक शिस्त लागते, तीच आपली मुलंसुद्धा तशीच वागायला लागतात. म्हणून आपण आपल्या मुलांना आजपासूनच असे नियम, आपण जर असे नियम पाळले संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी तर नक्कीच सांगते, सुख शांती आल्याशिवाय तुमच्या घरात राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.